आगामी विधानसभेची निवडणूक सोलापूर शहर मध्यमधूनच लढण्याचा निर्धार माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केला आहे.
नरसय्या आडम मास्तर यांनी शहर दक्षिणमधून 2 वेळा आमदार म्हणून लोकप्रतिनिधित्व केलं. आताचा शहर मध्य मतदारसंघ हा श्रमिक कष्टकरी जनतेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात यंत्रमाग कामगार, विडी कामगार, रेडीमेड आणि शिलाई कामगार, घरेलू तसंच असंघटित कामगारांसह कष्टकरी जनता सदैव लालबावट्याच्या लढाईत सक्रिय राहिलेले आहेत. या सर्व श्रमिकांसाठी हक्काचं घर मिळावं म्हणून विडी कामगारांना 15,000 घरकुलं मिळवून दिली. आता 30,000 असंघटित कामगारांना महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्पाद्वारे सर्व सोयींयुक्त घर देण्याचा विडा आडम मास्तर यांनी उचलला आहे. सीटूच्या माध्यमातून अनेक लढे, मोर्चे, तुरुंगवास, उपोषणं, मंत्री महोदयांना घेराव अशा लोकशाही मार्गानं आंदोलनाचा पवित्रा त्यांनी कायम ठेवला. यामुळं लोकांना आपले अधिकार आणि न्याय्य हक्क मिळू शकले. येणाऱ्या निवडणुकीत कोणत्या पक्षाशी युती आणि आघाडी करायची याबाबत माकपची केंद्रीय कमिटी आणि राज्य कमिटी ठरवेल. त्या धर्तीवर पक्षाच्या निर्णयाची अंमलबजावणी होईल. परंतु कोणत्याही परिस्थितीत सोलापूर शहर मध्यमधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षच निवडणूक लढवेल आणि निवडून येईल. या सगळ्या घटनाक्रमाला वेग आलेला असून त्याची तयारी कार्यकर्ते करत आहेत.